Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
एक तासभर झाला. एकंदरीत इथली परिस्थिती काय, काय निर्णय घेणार आहात?
नाही, अणदूरमधील सरकारी गायरान जमीन आहे गट नंबर एकशे पंचावन्नमध्ये.
हा
त्या जमिनीमध्ये अतिक्रमण झाल्याची तक्रार एका आमच्या कार्यालयात प्राप्त झाली होती.
हा
त्या जमिनीमधून पी एन सी मार्फत एक रोडचं काम सुरू आहे.
बर
त्या अतिक्रमणामुळे रोडचं काम व्यवस्थितपणे करता येत नाही, शेजारी नाल्या वगैरे व्यवस्थित टाकता येत नाहीत. या अनुषंगाने तक्रार आल्यामुळे आज आम्ही पंचायत समितीचे आमचे सहकारी गट विकास अधिकारी, बी एन सीचे कार्य आपले जेई आम्ही साहेब आम्ही सगळे पाहणी करायला होतो. पाहणी केली, सकृतदर्शनी सरकारी गायरान जमिनीमध्ये अतिक्रमण दिसतंय.
हा
त्या अनुषंगाने मोजणी करून अतिक्रमणधारकाची यादी करून कायदेशीर जी काही अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया आहे ती कारवाई आम्ही निश्चितच करू.
हा हा कारवाई कधी करणार सर? काय
आज फक्त पाहणी केलेली आहे, तर मोजणी करून जे काही अतिक्रमणधारक आहेत कायदेशीर जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया राबवून आम्ही अतिक्रमण काढवायची कारवाई करू.
हा
तरी कालावधी किती लागेल साधारण?
नक्की निश्चय सांगता येणार नाही, नक्की सांगता येणार नाही.
कालावधी सांगता येणार?
अ, सर आणखीन एक प्रश्न आहे. मध्ये काही अ, लोकांचं मत आहे की मध्ये डिवायडर झाला पाहिजे किंवा नाली झाली पाहिजे साईड.
तो माझा विषय फक्त आमचा अतिक्रमणाचा विषय आहे, तो बी एन सीवाले तुम्हाला सांगू शकतील व्यवस्थित त्याबद्दल.
प्रस्ताव दिलेला आहे प्रस्ताव दिलेला आहे त्याचा.
ते कुठे आहेत साहेब? त्यांचं म्हणजे त्यांची प्रतिक्रिया घेता येईल.
पी डब्ल्यू डी
या तुम्ही हो, दोन दोन मिनिट
बोला बोला बोला. हां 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 ठीक. हां हां कोण टाकलं पेपर तुमच्या जागेमध्ये का? अर्ज करा मग बघून येतो. आता ऐन टायमाला सांगता येणार नाही. माझे माणसं पाठवतो तुला. कुठे गेला?
डिवायडर आणि नालीसाठी.
सर, डिवायडर आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूनी
हो बघून गेले माझे टोपीवाले बाबा आमचा माणूस, त्याला सांगतो ते बघून
नाली,
नाली झाली
गेले.
हां.
पाहिजे असं
हो, त्यासाठी प्रस्ताव
विचारा त्यांना.
गावकऱ्यांचं मत आहे. आपली काय प्रतिक्रिया?
प्रस्ताव पाठ त्यासाठी प्रस्ताव पाठवलेला आहे.
हा
मंजूर झाल्यानंतर लगेच त्याचं पण काम चालू करणार आहे.
हा करणारच का?
हां, प्रस्ताव दिलेला आहे त्यासाठी.
कसं कसं कसा रस्ता होणार आहे काय
चालेल कोण
मंजूर.
सांगा?
चला का तुम्हाला पत्रकार तिघाला तिघे एकत्र तिघाचे
रस्ता कसा होणार आहे काय सांगता?
एक.
एकत्र संघ वेस्ट करून करायचं पत्र पण देतो बस.
ठीक आहे.
साहेब एक मिनिट आला, तुमचं सहकार्य आहे, असं सहकार्य होत्या. मी माझं वैयक्तिक काही नाही, फक्त मला लवकरात लवकर निर्णय मला पाहिजे.
होते एकंदरीत सगळ्या गोष्टी इकडले पाणी केलेत रस्त्याचे. काय चर्चा झाली, काय सांगा?
तहसीलदार साहेबांच्या समोर मी हा विषय अतिक्रमणाचा घेऊन गेला होता. रस्त्याच्या कामात अडचण येते आणि रस्त्याच्या बाजूला जे अतिक्रमण आहे सर्वे नंबर एकशे पंचावन्नमधलं ते अतिक्रमण पूर्णतः काढण्यात यावं असं मी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं आणि मी एक आंदोलन पण केलं होतं. त्यानंतरनं तहसीलदार साहेबांनी वीस तारखेला एक बैठक बोलवली होती. त्या दिवशी वीस तारखेची बैठक पुढं ढकलली. त्यानंतरनं चोवीस तारखेला बैठक बोलवली, चोवीस तारखेला झाली. त्यानंतरनं ठरलं की पाहणी दौऱ्याला आम्ही अठ्ठावीस तारखेला येणार असं सांगितलं होतं त्यांनी. अठ्ठावीस तारखेला परत त्यांचं काहीतरी निघालं, परत काल येतो म्हणले होते चार तारखेला, कालही आले नाहीत, ते आज आलेले आहेत. त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे.
आणि त्यांच्या काय सूचना द्यायच्या त्या संबंधित त्यांच्या अधिकाऱ्याला त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. आणि अतिक्रमण जर नाही निघालं तर माझा लढा हा पुढे मी चालूच ठेवणार आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. तुम्हाला काय विचारायचं विचारा अजून.
खाजगी काय बाउंड्री करताना बघता येईल नका किती लागत काय मेजॉरिटी हात पडतो सगळ्या लोकांचं कॅन्सल करायचं क्रॉस. कब्जात कोणाच्या त्याचं नाव त्याचं त्या अंदाज कधीपासून कब्जा येते त्यांच्या सांगण्यानुसार क्षेत्र जे काय सांगितलं यादी काढायची काढायची. नाव सांगितलं तर नाव नाव काढून घ्या.
हो, असं मागं पण खूप आहे.
हे असं सोडून प्रायव्हेट आहेत माझ्याकडे.
आहे आहे सॉमिलचा आहे.
अच्छा, कब्जा
म्हणजे आता ह्याच्या मागं म्हणताय का, पीएचसीच्या मागं?
नाही, ते पुढं आहे, ते पुढे आहे,
पुढे आहे.
हा पट्टा सोडून ह्या पट्ट्यामध्ये मधल्या पट्ट्यामध्ये.
इकडं नाही, इकडं पुढे येत, पुढच्या बाजूला येतं.
हुतात्म्याच्या पाठीमागे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.